स्वागत आहे तुमचं नव्या कोऱ्या व्हिडिओ. तर जर्मनीतून आम्ही आता आमच्या गावी आलेलो आहोत आणि हे ग्रामीण भाग आ, आमच्या खेडेगावात आल्यानंतर माझ्या खूप आठवणी जाग्या झालेल्या आहेत, कारण माझं सुद्धा गाव असं छोटं होतं. आणि मी जेव्हा ते तिथून येते ना, तर जर्मनीतून जेव्हा मी भारतात येते आणि विशेषतः खेडेगावात येते, तर मला खूप असं चैतन्य वाटतं, कारण मी सुद्धा स्वत मी स्वतः खेडेगावातून आहे. आणि एक ना कुठेतरी आपले भाव भावबंध असतात. जेव्हा आपण खेड्यामध्ये येतो, लोक बोलतात आणि खरं माणसांमध्ये आल्यासारखं वाटतं. तर मी इथं आल्यानंतर ती संधी जराही गमवत नाही. मी पूर्ण गावामध्ये जिथे असेल तिथे शक्य होईल तिथे तो अनुभव घेत असते. तर आपल्या व्हिडिओमध्ये सुद्धा हा आपण अनुभव घेऊया. ही अशी जुन्या पद्धतीची घरं आहेत दगडाची. आता हे वाडे पडलेत आणि आता बरेचसे लोक सिमेंटचे बांधायला लागले आणि हे सगळे वाड्यांची आता पडझड झालेली आहे. पण एक गावाचा मला सुद्धा माझं जे माहेरचं गाव आहे तेही आठवतं, गावाचा लुक की कशी होती पूर्वी घरं. आणि हा पण वाडा पडलाय जवळपास. हे सगळं आता नामशेष होणार आहेत या गोष्टी, पण या गोष्टी अजूनही आहेत. एक खेडेगावाचा जो लुक आहे तो आहे अजूनही. हे इकडे अ, चुन्याची फॅक्टरी आहे हो ना, आणि तो बहुतेक तिथे चुना बनवला जातोय. आमच्या घरातून निघालो, गल्लीने हा एक छान रस्ता लाग डांबरी रस्ता लागतोय आणि इकडे शेती आहे सगळीकडे. आणि हा रस्ता ओलांडून आपल्याला पलीकडे जायचं आहे, तिथे महादेव मंदिर आहे. तर चला, आमच्या काळातलं आहे का?
हा, शिवाजी महाराजाच्या काळातलं आहे.
हा, इथे अ, पुरातन अवशेष पडलेले आहेत आणि ते कोरलेले आहेत.
हा. खूप आहे ते आमच्या
हो,
हा.
इकडे छान शेत आहे, बकऱ्या आहेत, छोटे छोटे पिल्ल, कोंबड्या, छान वाटतंय म्हणजे शेताचं पूर्ण.
समजा गवत
हा,
मग इकडं.
तर गावाच्या बाहेर हे छान पुरातन मंदिर आहे. काही अवशेष सुद्धा इथे पडलेले आहेत आणि ही इथे नंदी बसवलेला आहे. छान असा हे गावाच्या बाहेर असणारं मंदिर आहे आणि आम्ही नेहमी येतो इथे. हे गप्पा करणारे लोक आहेत, आजूबाजूला शेती आहे. तर चला आपण दर्शन घेऊया.
मध्ये छान वाटतं बरं का, इथली हवा खूप छान आहे.
हा, मोकळं.
असं बाहेर मोकळ्या हवेत खूप बरं वाटतं.
हा.
आणि तर असं मुलं खेळताय. इथे छोटस शेड दिसतंय, छानस घर आहे. समोरून एक बाई शेतातून येतेय काम करून आणि छान शेती आहे.
फिरायला.
हो, फिरायला लोक बोलतात, संवाद साधतात, खूप छान वाटतं. हा ब्लॉग मी जर्मनीतून शूट करतेय. आपण इंडियातले सुद्धा खूप ब्लॉग्स बनवले. दोन आठवडे झाले आम्ही जर्मनीत पोहोचलोय आणि आजचा दिवस हा विशेष आहे, कारण इथे ऊन पडलंय. कारण या दिवसात कधी पाऊस, ऊन असं चालू असतं आणि टेम्परेचर आता थंड व्हायला लागलेलं आहे. तर असं ऊन आता इथून पुढे खूप सापडणार नाही, म्हणून मी आज गार्डनमध्ये आली आणि तुमच्याशी बोलतीये. आजूबाजूला इथे बघूया, मी तुम्हाला इथला व्ह्यू दाखवते. तर असं दृश्य आहे आजूबाजूला. सध्या जर्मनीमध्ये हिरवळ बऱ्यापैकी टिकून आहे, मात्र जशी जशी पानगळती चालू चालू होईल तसाच हा रंग सोनेरी आणि पिवळट आणि थोडासा राखट होतो. तर ते तुम्हाला बघायचं असेल तर मला कॉमेंटमध्ये नक्की लिहा, जेणेकरून मी तुमच्यापर्यंत त्या गोष्टी पोहोचवू शकेन.
आणि त्यानंतर मग थंडी म्हणजे मायनस डिग्रीचं टेम्परेचर चालू होतं आणि बर्फ जमा व्हायला चालू होतो. तर आज निळं आकाश.
हे असे ॲपल चे झाड आहेत आणि त्याला जे लाल लाल दिसत आहेत ना ते ते सफरचंद लागलेले आहेत. लाल लाल सफरचंद आपल्याला दिसत आहेत.
इथे मुलांना खेळायला अशी समुद्राच्या बाजूची जी माती असते ना ती ठेवली आहे खेळायला, आणि असं हे खेळायची जागा आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप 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 धन्यवाद तुमचे. असा चॅनलला सपोर्ट करत राहा, तुमचं प्रेम देत राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून चांगल्या चांगल्या गोष्टी मी तुमच्यापर्यंत शेअर करू शकते. तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. काळजी घ्या आणि.